थोडा वेळ, कारण घरी आलं तुम्ही नोकरी करून की पुन्हा तुम्ही फोनवर बसता, बाहेरच्या लोकांना बोलत बसता. त्यापेक्षा घरामध्ये दोन तास सगळ्यांचे फोन बंद करा. कुटुंब नावाची गोष्ट पुन्हा अंमलात आणा. आपला मुलगा आहे त्याच्याकडे बघा, मुलगी आहे त्याच्याकडे बघा, घरच्या सगळ्या लोकांशी बोला आणि दोन तास त्याने अभ्यास किती केला आहे हे विचारा, अभ्यास घ्या. असं केल्याने आणि त्याला जे व्हायचंय त्याची इच्छा काय आहे हे पहा. आपला मुलगा आणि मुलगी हे आपले मित्र असले पाहिजे आणि ते असतील तर मग सांगतील मला हे व्हायचं आहे, मला हे व्हायचंय. माझा मुलगा आहे तो डोळ्याचा डॉक्टर झाला, त्या मी सांगितलं तू I S C परीक्षा दे. त्यांनी मला एस एम एस टाकला, पप्पा मला I S व्हायचं नाही आहे. मी म्हणलं दे परीक्षा. एक महिना तयारी करून परीक्षा दिली, प्री ॲन्युअलला पास झाला, म्हणजे प्रिलिम असते त्यांची. मग त्याच्यानंतरची मेन परीक्षा असते. त्याने मला टाकलं की मला नको आहे, मला डॉक्टर व्हायचं. आणि तो त्याची जी इच्छा होती तो झाला. मी त्यांना सांगितलं हो होऊन जातो, जे व्हायचं ते हो. म्हणजे जर तुम्ही त्याला फ्रीडम दिलं तर मुलगा यशस्वी होतोच, पण आपण तसं करत नाही. आणि मला असं वाटतं की मुलांना फ्रीडम द्या, पण मुलांचं इन्क्लिनेशन बघा, त्यांना कुठे जायचं आहे हे पहा. आणि तसं तुम्ही पाहिलं तर यश हमखास येतं. तुम्हाला जे मी सांगत होतो, शिक्षणाला काही वय नसतं. मी जेव्हा मुंबईत आलो तर तुम्ही आता जी माझी भाषा बघताय ती लातूरची भाषा आहे, मुंबईची नाही. इथं आल्यानंतर मग मी जेव्हा प्रोफेसर होतो, जेव्हा बोलायला लागलो, आमच्या गावाकडे असं गाढव मूर्ख वगैरे साधं साधं म्हणतात, ते काही बा-, शिव्या नसतात. इथले लोक सगळे चिडायला लागले माझ्यावर. ते कुलकर्णी नावाचे सर होते, इंडो अमेरिकन क्लासेस होते बघा, तिथे असायचे ते. तर त्यांचं एक डोळ्याचं ऑपरेशन झालं तर बॉम्बे हॉस्पिटलला, दुसऱ्याचं करण्यासाठी ते माझ्याकडे आले. डोळ्याचं ऑपरेशन कसं आहे, डोळ्यात जो लेन्स बसतो तो जर बरोबर बसला तर चांगलं. तर बॉम्बे हॉस्पिटलचं केलेलं जे होतं त्यात लेन्स टाकला होता, पण माझा, माझे विद्यार्थी बघतात सर्व, त्यांनी तपासून त्या लेन्सची पॉवर काढली, मी टाकलं डोळ्यामध्ये लेन्स, तो चांगला बसला. आणि मग त्यांना जास्त दिसायला लागलं. ते म्हणले ह्याला मी साठ हजार दिले, ह्याने कमी दिसतं, मग याला तर चारच हजार लागले, पण ह्याने चांगलं दिसतं, तुझा हात फार चांगला आहे. मला thank you. नाही म्हणाले, पण मुंबईत आलायस, मग तुझी भाषा थोडी बदलली पाहिजे. म्हणजे काय, एकोणचाळीस वर्ष वय होतं माझं, मी किडनी बदलण्यासाठी मुंबईत आलो. मला काही मुंबईला यायचं नव्हतं, माझ्या दोन्ही किडनी खराब झाल्या होत्या, त्याच्यासाठी मी आलो होतो. माझ्या आईने मला किडनी दिली. माझी आई आता शहाऐंशी वर्षाची आहे. आई आणि वडील हे तीन महिने झोपले नव्हते, कारण मी आजारी होतो.
आणि त्यावेळेस स्कोपी नसायचं, जसं आता सांगितलं ह्याच्यामध्ये की स्कोपी नव्हती तेव्हा, तर बेंबीपासनं ते पाठीपर्यंत असं कापावं लागायचं आणि त्याच्यातनं ती किडनी काढायची. तर माझ्या आईला डॉक्टर चिब्बर म्हणाले की हिंदीमध्ये की हम तुम्हाला किडनी निकालने वाले आहे. तिला कुठे हिंदी येणार आहे? ती म्हणली काढ, पण मला भूल दे म्हणली आणि भुलतच ठेव. मग समज म्हणली पहिली नाही बसली दुसरी घे, पण माझं पोरगं वाचलं पाहिजे. कोण म्हणू शकतं हे? आई. तिने मला किडनी दिली. तर त्यावेळेस पूर्ण तिला एकशे सहासष्ट टाके बसले होते. दुसऱ्या दिवशी ती मला बघायला आली. काय बघायला आली? मग खरं सांगते डॉक्टर का नाही सांगत? गावाकडची माणसं खोटं तर नाही सांगत डॉक्टर जिवंत आहे म्हणून, मेला तर नाही तात्या. आणि ती मला बघायला आली. मला काय तिला भेटता येत नव्हतं. काचेच्या त्या रूममधून मी असा हात केला आणि माझ्या आईला अतिशय आनंद झाला की माझा मुलगा जिवंत आहे. आणि तिला कधी असं वाटलं नाही की मला एवढं काही झालं आहे. तर त्यासाठी मी मुंबईत आलो होतो. आणि त्याच काळात मी ऑपरेशन केल्यास हे कुलकर्णी सर म्हणले आता तू क्लासेस जॉईन करायचे. तुम्हाला माहीत आहे मास्तर किती खतरनाक असतात, तुम्हाला येतात, शिकवतात ना मास्तर. आणि मला त्याने ट्युशन लावलं, वय वर्ष एकोणचाळीस, एक डिक्शनरी देऊन टाकली, ऑक्सफोर्डची डिक्शनरी, ही पाठ करायची म्हणे सगळी. कशी पाठ करायची? प्रोनाऊन्सिएशन पाठ करायला लावले मला. मला इंग्रजी शिक माझं शिक्षण इंग्रजी झालं हो, मग त्यांनी काय शिकवलं मला? Walking talking English. मला मुंबईत आलायस तू, इथं मुंबईत असं नाही चालत, याला घाटी बनते. आणि मग ते घाटी म्हणलं नाही पाहिजे, तुला वॉकिंग टॉकिंग इंग्लिश आली पाहिजे. आता तुम्ही काही बरेचसे कॉन्व्हेंटचे असाल, कॉन्व्हेंटचे किती लोक आहेत तुमच्यामध्ये? हात वर करा. हां, आता तुमची माफी मागून, जे कॉन्व्हेंटचे लोक आहेत तर मला त्यांनी काय शिकवलं? आता मराठीमध्ये शिकलेले मराठी मीडियमचे किती आहेत? हात वर करा. मराठी मीडियम ओके, कमी आहेत फार. मुंबईत मराठी मीडियम फार कमी आहे. आपण कसा विचार करतो की तुझं नाव काय, आधी मराठीत, मग इंग्रजीत म्हणतो what is your name, आहे ना? कारण मराठी ही आपली मा मातृभाषा आहे. मग आता मला माहीत नाही, बरोबर आहे, म्हणजे I don't know, म्हणजे आधी मला माहीत नाही मनात म्हणायचं आणि मग I don't know बाहेर म्हणायचं, असं ते सगळं मराठीची गडबड असते. पण मला त्यांनी काय शिकवलं की मी I don't know म्हणायचं नाही, असं नाही म्हणायचं, मग I don't know असं हलायचं, I don't know, इथं थोडं हलायचं, डोंट असं, इकडे थोडं हलायचं, इथं थोडं हलायचं, डोंट असं म्हणायचं, थोडे खोबेवर करायचे. शिकून टाकले त्यांनी मला. का आपण म्हणतो ना फोनवर या, ते बघतं का तुम्हाला, पण या असं. मग ती सगळी भाषा त्यांनी मला शिकवली. आणि मग जेव्हा पेशंट यायचा त्याला मराठीत बोललं ना, अरे याला काही समजत नाही काय की, मग त्याला एकतर गुजरातीत बोलावं लागतं किंवा हिंदीत किंवा इंग्रजीत. मग मी हळूहळू त्यांना इंग्रजीत बोलायला सुरू केलं की पेशंट यायला लागले माझ्याकडे. मुंबईमध्ये अशी कठीण अडचण आहे. मग आता कुठलंही बोललं ते येतात, पण जसा देश तसा वेश हा करावाच लागतो. आणि मग मुंबईत आलं तुम्हाला इंग्रजी आली पाहिजे.
चांगली आली पाहिजे, पण तुमची मातृभाषाही तुम्हाला आली पाहिजे. या दोन्ही गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. आणि म्हणून आपल्या आपलं करिअर करत असताना ज्ञान हे आपल्या मातृभाषेत मिळतं ज्ञान, पण ते इंग्रजीमध्ये खूप साठवलं आहे आणि म्हणून बरेचसे शब्द समजत नसतील तर त्याचं मराठीमध्ये रूपांतर करा, काय आहे पहा आणि इंग्रजीत पाठ करा, यश नक्की येतं. पण मला असं वाटतं की हे सगळं करण्यासाठी आपण त्यासाठी वेळ देणं गरजेचं आहे. आणि फक्त एकच गोष्ट आपण लक्षात ठेवा की आपण इच्छाशक्ती बाळगली हे होऊ शकतं. आणि मग इच्छाशक्ती बाळगत असताना आपण सगळ्यांनी थोडं फोन दूर ठेवा, अभ्यास चांगला करा आणि केला तर यश येतच. दुसरी गोष्ट काय आज सांगतो, आपल्याकडे आज पाहतो आपण मुलांचं जे वजन आहे ते खूप वाढायला लागलंय. का वाढतंय? कमी वयामध्ये हार्ट अटॅक यायला लागलेत. का होतंय? Junk food. आपल्याकडे आपण <coughs> जंक फूड आपलं नाही आहे, हे परदेशामधलं आहे. आपलं शरीर या फूडला साथ देत नाही आणि म्हणून कमी वयामध्ये हार्ट अटॅक. तुम्हाला सांगतो उदाहरण, माझ्याकडे एक प्लंब, प्लंब म्हणजे तुमच्या भाषेतला आता, तो एक मुलगा जे जेच्या ओपीडीमध्ये कॅज्युअल्टीत आजीबाईला घेऊन आला. ते म्हणले अंकल माय ग्रँडमदर. म्हणलं ठीक आहे. ॲडमिट केलं, तिला गॅस्ट्रोएंटरायटिस झाला होता आणि मी आपलं कटिंग करायला गेलो, रविवार होता. तिकडून आलो, बघा जे जेच्या कॅज्युअल्टीत आहे मुलगा आणि तो मला सांगतो, त्याचे आईवडील काश्मीरला गेले ते फिरायला. तो मला सांगतो अंकल चेस्ट पेन. म्हणलं चेस्ट पेन? म्हणलं टेक हिम. त्याला घेतलं मी तिथे, ई सी जी काढली, तोपर्यंत ई सी जी सरळ आली, हृदय बंद पडलं होतं. आम्ही खूप प्रयत्न केले पण ई सी जी नाही झालं. आईवडील जेव्हा आले काश्मीरहून, त्यांनी सांगितलं गेल्या आठ वर्षामध्ये यांनी घरामध्ये काही खाल्लंच नाही, पाणी पिलं नाही, कोक पितो, कोक कोक पितो आणि बाहेरचं मा घरी जरी जेवला तरी बाहेरचं मागूनच खातो, pizza, burger, mutton fry, chicken fry, मच्छी फ्राय. आणि त्याचं कोलेस्ट्रॉल केलं आम्ही, सोळाशे आलं, एक हजार सहाशे. त्याच्यामुळं हार्ट अटॅक आला आणि एक्सपायर झाला तो. कमी वयामध्ये गेला तो. का गेला? Junk food. बाबांनो जंक फूड नक्की खा आठवड्यातनं एकदा, ते खाल्ल्याने फार फायदे निश्चित होत नाहीत. आणि म्हणून आपण ते खाल्लं नाही पाहिजे, घरच्यांनीही खाल्लं नाही पाहिजे. त्याची एक मी म्हण तयार केली आहे, तुम्हाला सांगतो. ती म्हण अशी आहे की जंक फूड जे आहे ते सगळे फ्राईड आहेत ना, त्यांचं नाव ठेवलं मी पिझ्झा आणि बर्गर, सगळे फ्राईड पदार्थ खा, पिझ्झा आणि बर्गर आणि व्हा आजाराने जर्जर. म्हणजे तुम्ही जर पिझ्झा बर्गर खाल्ले तर आजाराने जर्जर. मग काय केलं पाहिजे? ते पलीकडचे जे महाराज आहेत त्यांचं त्यांचं म्हणणं असतं तसं सांगतो, खा भाकरी आणि भाजी, खा भाकरी आणि भाजी, तुकोबाची आहे ना, खा भाकरी आणि भाजी, जगा होईतो आजोबा आणि आजी. तर तुम्हाला आयुष्य मिळणार आहे.
जर तुम्ही भाकरी भाजी खाल्ली तर तिथे तुम्ही लावा ना, नवऱ्याला काम लावा, स्वयंपाक करायला लावा, चालेल, पण भाकरी भाजी खा. हॉटेलमध्ये जाऊन आपण खातो तर ते नाही नेलं समजा नवऱ्याने हॉटेलला, काय चेंगट आहे नवरा, अरे पण तिथं विष आहे, तुम्ही लवकर मरणार आहात. त्यामुळे फार वेळा आपण हॉटेलिंग करणं, मुलांना अशा प्रकारचं खाऊ घालणं हे फार धोकादायक आहे. तर त्याच्यापासून आपण टळ-, टाळलं पाहिजे, म्हणजे हार्ट अटॅक येणार नाही. बरेच जण लोक मला विचारतात आया की लेकराचे डोळे तेजाळले पाहिजे. आता मला सांगा, तेजाळले पाहिजे म्हणजे काय? हे बघा, लेकराच्या डोळ्यात काजळ घातल्याने डोळे तेजाळत नाहीत, त्याच्यामुळे डोळे खराब होतात. पण डोळे पाहत नाहीत आपलं, ते फोटो काढतात, जसं कॅमेरा आहे ना, फोटो काढतात, विश्लेषण मेंदू करतो. इथून इथपर्यंत घेऊन जायचं काम अजीवनसत्व करत असतं. आणि म्हणून जर अजीवनसत्व मुबलक प्रमाणात आपल्या शरीरात असेल, आपले डोळे तेजाळतात. मग ते कशात असतं? ते असतं गाजर, पपई आणि शेवग्याची शेंग, याच्यामध्ये हे गा असतं मुबलक प्रमाणामध्ये. जर आपण आपल्या मुलांना गाजर, पपई, शेवग्याची शेंग दिली तर आपले डोळे जन्मभर ताजे तवाने राहतात. पण समजा मी असंच सांगितलं तर पुढच्या वेळेस अरुण सर मला म्हणतील, साहेब तुमचं भाषण चुकलं का? आता काय सांगितलं मी, गाजर. घरी गेलं की लेकराला गाजराचा शिरा, गाजराचा उपमा, गाजराचा रस, गाजराची भाजी, फुकते असं गाजराचं. कारण आपण महाराष्ट्रीयन माणसाचं ठरलेलं आहे सगळ्या गोष्टीचा अतिरेक करायचा, अतिरेक. आणि म्हणून गाजर नीट लक्षात ठेवा आज्यानो, आईनो, बहिणानो, बहिणीनो, गाजर एक छोटं आठवड्यातनं एकदा, पपई सगळी माती मारू नका, एक फोड आठवड्यातनं एकदा, आणि शेवग्याची एक शेंग चावून खाल्ली तर आपले डोळे चांगले राहतात. दुसरी गोष्ट आहे मोबाईल. लहान बाळाला जर मोबाईल दिला तर आपला लहान बाळ याला चष्म्याचा नंबर लागतो मोठा, स्पाझम होतो. सहा वर्षानंतर मोबाईल द्या. आज आपल्याकडे काम असतं, लेकरू रडलं मोबाईल, काम करायचं असेल मोबाईल, लेकरू जेवत नसेल मोबाईल, पण ते जवळ धरल्यामुळे डोळे कोरडे होतात आणि चष्म्याचा नंबर लागतो. आणि म्हणून मोबाईल कमी वापरा. इव्हन आई वडिलांना सांगायचं आहे की आपल्या मित्रांना मोबाईलवर बोलत असताना अंधारात बोलू नका. आपल्याकडे काय झालंय, बेडरूममध्ये गेलं की नवऱ्याला सोडून बायको आणि बायकोला सोडून नवरा आपलं बोलत राहतात बाहेर, पण ते अंधारामध्ये केल्याने एक डोळा आपल्या डोळ्याची नजर कमी होते. जे काही करायचे उजेडात करा, अंधारात करू नका. तसे केल्याने त्याचे तोटे होतात. आणखी एक गोष्ट मी तुमच्या सगळ्यात पाहिली, ती मला फार काही आवडली नाही. ती अशी आहे की तुम्ही सगळेजण टाळ्या वाजवता, बरोबर आहे? टाळी कोण वाजवतो? हात वाजवतात टाळी? सांगा मला. नाही, कारण हाताला कोणतरी सांगतं ना टाळी वाजवायला. कोण सांगतं? मेंदू, बरोबर आहे? तर टाळी वाजवत असताना तुमच्याकडे एक काही लोक बघितले मी अशी टाळी वाजवतात, ती वाजते का नाही माहित नाही, पण अशी काही जण अशी वाजवतात.
ती वाजते का नाही माहीत नाही. आणि काही जण अशी वाजवतात. हे बघा, हा आयुष्याचा खेळ आहे. जे खाली टाळी वाजवतो, तर पुन्हा एकदा बघा, तुम्ही स्वतःला आठवा, जो खाली टाळी वाजवतो तो साठ टक्के कधीच क्रॉस करत नाही, तो साठ टक्के कधीच क्रॉस करत नाही. जो मध्ये टाळी वाजवतो तो साठ ते पंच्याऐंशी मध्ये राहतो, पंच्याऐंशी कधीच क्रॉस करत नाही. पण जो वर टाळी वाजवतो तो पंच्याऐंशी क्रॉस करतो. का? इच्छाशक्ती आहे. आणि म्हणून एकदा सरांच्यासाठी, अरुण सरांसाठी हात वर करून जोरात टाळ्या वाजवा, जोरात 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 वाजवा, जोरात.